प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. भारतीय कामगार सेना या कामगार संघटनेचा पार्ले बिस्किट ली आणि केमट्रॉन सायन्स कंपनीवर झेंडा. खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वात कार्य करणाऱ्या भारतीय कामगार सेना या कामगार संघटनेने 16 जुलै 2024 रोजी विभागातील दोन कंपन्यांमध्ये कामगार संघटना स्थापन करून नाम फलकाचे अनावरण केले. ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी हद्दीत येणाऱ्या नामांकित पार्ले बिस्किट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि केमट्रॉन सायन्स कंपनीमध्ये कामगारांनी कंपनी व्यवस्थापन करत असलेल्या मुजोरीला कंटाळून शेवटी भारतीय कामगार सेनेचे आधिपत्य स्वीकारले असल्याचे समजते.
मागे राहू नका या.
भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा. भारतीय कामगार सेना जिंदाबाद.
भवानी.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
आवाज कुणाचा? जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेनेचा.